महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाल्याने रायसिंग मामा सोनारेकर यांचे भरतभाऊ गावी त्यांनी केले यथोचित सत्कार आदिवासी सांस्कृतिक क्षेत्रातील उत्कृष्ट कलाकार पुरस्कार मिळाल्याने नंदुरबार जिल्ह्याचा गौरव वाढला सुप्रसिद्ध आदिवासी सोंगाड्या कलाकार रायसिंग मामा सोनारेकर यांना महाराष्ट्र शासनातर्फे अंतर्गत सांस्कृतिक क्षेत्रातील उत्कृष्ट कलाकार म्हणून सन्मानित करण्यात आले आदिवासी रूढी परंपरा सांस्कृतिक कलेची जोपासना लोकपथक तसेच व्यसनमुक्ती सामाजिक प्रबोधन सामाजिक सलोका जोपासणे सा, आदिवासी समाज प्रबोधनात्मक जनजागृतीसाठी आदी बाबतीत केलेल्या उत्कृष्ट योगदानाची दखल घेत त्यांना करंडक प्रशस्ती प्रमाणपत्र आणि तीन लाख रुपये रोख रक्कम असा मोठा यथोचित सन्मान प्रदान करण्यात आला आदिवासी सोंगाड्या कलाकार श्री रायसिंग मामा सोनारेकर यांना पुरस्कार मिळाल्याने नवापूर तालुक्यासह जिल्ह्यात सोनारेकर यांना सन्मान मिळत आहे त्या अनुषंगाने नवापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा आदिवासी साखर कारखाना चेअरमन सा श्री भरतभाऊ गावित यांनी संपर्क कार्यालयात रायसिंग मामा सोनारेकर यांचा पुष्पगुच्छ तसेच श्रीफळ नगद रक्कम देऊन यथोचित सत्कार केला यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती दिलीप गावित सर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते नरेंद्र भाऊ नगराडे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव धर्मेंद्र पाटील मनोहर नगराळे अमृत लोहार शिरीष प्रजापत जैनू गावीस सैफ वोहरा जितू अग्रवाल शरद पाटील उमेश गोसावी राजू आगडे इरफान कुरेशी गिरीश सोनावणे आदी मान्यवर उपस्थित होते रायसिंग मामा सोनारेकर यांनी आपल्या उत्कृष्ट शैलीतून समाज जनजागृती समाज प्रबोधन प्रबोधनात्मक कार्यक्रम करून आदिवासी समाजाला योग्य दिशा देण्याचे कार्य केले तसेच मध्य प्रदेश राजस्थान गुजरात आणि महाराष्ट्र आदी राज्यात आदिवासी रूढी परंपरा कलेचे जतन करून सादरीकरण केले रायसिंग मामा सोनारेकर यांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाल्याने नंदुरबार जिल्ह्यासाठी अभिमान आहे पुरस्कार मिळाल्याने ठिकठिकाणी सन्मान करण्यात येत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत भाऊ गावित यांनी रायसिंग मामा सोनारेकर यांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी प्रदीप चौधरी संचालक नवापूर तालुक्यासाठी नंदुरबार जिल्ह्यासाठी एक आनंदाचा क्षण आहे उत्सव आहे की गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे आम्ही साधारण लहान लहान असो तेव्हापासून या नवापूर शहरामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये गुजरात राज्य आणि मध्य प्रदेश राज्य या दोघी तिघी राज्यांमध्ये ज्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवलेला आहे सांस्कृतिक कामांमध्ये ते आमचे आदरणीय रायसिंग मामा सोंगाड्या यांना महाराष्ट्र राज्य शासनाने सांस्कृतिक मंड सांस्कृतिक विभागाचे मंत्री माननीय आशिष शेलार साहेब यांच्याकडनं सांस्कृतिक कार्याबद्दल गेल्या अनेक वर्षापासून समाजाला प्रमोदन करण्यासाठी समाजाला चांगली दिशा समाजाचं व्यसनमुक्तीसाठी असे अनेक उपक्रम या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला चांगली दिशा चांगला मार्ग व्यसनमुक्तीचा कार्यक्रम अशा विविध क्षेत्रांमध्ये गुजरात महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या तिघी राज्यांमध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलं असे आमचे आदिवासी समाजाचे अमिताभ बच्चन आदिवासी समाजाचे अमिताभ बच्चन आदरणीय जे आमचे रायसिंग मामा आहेत त्यांना शासनाने हा पुरस्कार दिला त्याबद्दल शासनाचे तर आभार मानतोच पण मामांचे सुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो आदिवासी समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून मी मामांचे सुद्धा आभार मानतो मामांनी खूप जनजागृती केली पूर्ण रात्र मामांनी या समाजासाठी आयुष्याचे गेले पंचावन्न वर्ष मामा हे समाज प्रबोधनाचं काम करत आहेत आई देव मोगरा मातेला आ, हीच विनंती करेल की मामांचं उर्वरित पुढचं आयुष्य सुद्धा सुखाचं समाधानाचं उन्नतीचं आणि भरभराटीचं आणि समाजाच्या सेवेसाठी जावं अशी मी आई देवमोगरा माता चरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च रायसिंग मामांना शुभेच्छा देतो की त्यांनी इतकी अहोरात्र कष्ट करून समाजाला एक चांगली दिशा मिळवून देण्याचं काम केलं आणि महाराष्ट्र शासनाचा सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आदरणीय माजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या सर्वांनी मिळून आणि खास करून आमचे नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी या सर्वांनी मिळून आमच्या एका आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केलं आणि नंदुरबार जिल्ह्यात नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाला इतका मान सन्मान दिला त्याबद्दल या शासनाचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि मामांनासुद्धा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो असं समाज प्रबोधनाचं काम त्यांच्या हातून घडत राहावं या शुभेच्छा धन्यवाद जय आदिवासी